तुळजापूर तालुक्यातील अणदूर व परिसराला शनिवारी सायंकाळी पडलेल्या मान्सूनपूर्व जबरदस्त पावसाने सलग तीन ते चार तास जोरदार झोडपून काढल्याने शेतीसह गावातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. गेली अनेक वर्षे रखडलेल्या हायवेच्या अजब व चुकीच्या कामाचा फटका चिवरी पाटीवरील गोरगरीब जनतेला बसला. अणदूर महामार्गाशेजारील सर्व्हिस रोड व नाल्याचे काम न केल्याने राष्ट्रीय महामार्ग पासष्ट शेजारी चिवरी पाटीवरील वत्सलानगर, भुजबळ प्लॉट परिसरातील नागरिकांना मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागले. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गाच्या कामात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या निष्क्रियतेमुळे अणदूरकरांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागले. महामार्गाशेजारील देशमुख वस्ती ते अणदूर बसस्थानकादरम्यान साईड रोडचे काम एका कंपनीकडून करण्यात आले. सर्व्हिस रोडच्या बाजूला नाल्या करण्यात आल्या नाहीत. पूर्वी पाणी वाहणारे छोटे मोठे नाले बुजवले, त्यामुळे पावसाचे पाणी रस्त्यालगत असलेल्या अनेक घरांमध्ये गेल्याने अनेकांचे संसार रस्त्यावर आले. घरातील संसार उपयोगी साहित्य खराब झाल्याने अनेकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. त्याला जबाबदार कोण? त्यांचे झालेले नुकसान जोरात टोलवसुली करणाऱ्या प्राधिकरणाने द्यावे अशी मागणी पीडित जनतेने केली. महामार्ग रुंदीकरणात अणदूर येथील बसस्थानक ते देशमुख वस्ती दरम्यान दोन्ही बाजूस नाले करण्यात येणार होते. मात्र मागील दोन तीन वर्षांपासून या रस्त्याचे काम संथ गतीने चालू असल्याने याचा फटका शेजारील घरांना, दुकानांना बसला असून काम करणाऱ्या कंपनीवर सरकारने कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. नाल्यांसह पुराचे काम अपुरे असल्याने तसेच राष्ट्रीय महामार्ग रुंदीकरणात पावसाचे पाणी आणि गावातील सांडपाणी जाण्यासाठी बांधण्यात येणाऱ्या अनेक नाल्यांचे काम अपूर्ण असल्याने पावसाचे जास्तीत जास्त पाणी अडले जात आहे. अनेक छोटे मोठे पूल, नाल्या या राष्ट्रीय महामार्ग कामात बुजल्या आणि बंद झाल्या. वरील सर्व कामे जलद गतीने करण्याची गरज असून पावसाळा सुरू होण्याच्या आधी ही कामे करावीत अशी रास्त मागणी अणदूरच्या ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केली आहे.